हाय सर्वांना, शुभ शनिवार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर माझी आत्ताच फुलं वगैरे आणली देवाला, वाहिली, अगरबत्ती लावली, रांगोळी पण झाली काढून आणि वातीमध्ये तेल ओतलेले. तर चालले बघा, सकाळ सकाळ खूप असं फ्रेश वाटतंय. त्यात उपवास आहे ना, असं थकवा थकवा वगैरे अजिबात काही येत नाही. तर मुलांनी पण धरलाय बघा आमच्यासोबत. मुलांनी सुद्धा काही सुद्धा खाल्लं नाही. खाताना विचारतात, हे चालतंय का, ते चालतंय का उपवासाला. तर आमच्या दोघांचं असतंच, पोरांनी बी धरलाय. म्हणलं चला, जोपर्यंत धरत्यात खात्यात तोपर्यंत खाऊ द्या. चाललंय. तर आज आहे शनिवार, मुलं पण शाळेत गेलेत. चिवच्या शाळेत आज आहे भोंडला. तर भोंडला आम्हाला बरेच वर्ष माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस मुलं शाळेत चालली त्यावेळेस कळलं की भोंडला हा काय प्रकार असतो. आणि ह्यांनी गेलेत कामाला सकाळशी पया. तर चला म्हटलं असंच काढूया एक व्हिडिओ. तर भारी वाटतं, आजूबाजूला देवीची गाणी वगैरे वाजतात, छान वाटतं की नवरत्न बसले आणि हा उत्सव खूप मोठा साजरा केला जातो. चला म्हटलं, काल केली ती भगर आमटी, आज बघू आता काय बनवायचे ते. तर काढला असंच व्हिडिओ. आज आहे राखाडी ग्रे कलर, तर होती माझ्याकडं, घातली. तसं काही नाही की हा कलर आहे, ह्या रंगाची साडी आहे, नाही, असं पूर्वी काही नव्हतं. त्यामुळे एवढं काय शास्त्र बघत बसायचं नाही, जे आहे ते आहे, ते करत राहायचं. होती साडी, मी घातली. तर म्हटलं चला. आणि मूळ तुम्हाला सांगायचं होतं की भजनाला मला खूप बोलवतात बायका, पण काय होतं घरातल्या कामामुळं किंवा मुलांकडे कोण नसल्यामुळे मला काय जाणं होत नाही. त्यांना म्हटलं इथं जवळ आसपास असेल तर मी आवर्जून येईल, पण बाहेर वगैरे काय मला असं जमता यायला काय जमायचं नाही. तर तरी मी प्रयत्न करणार आहे, मी गेल्या तिथं तुम्हाला व्हिडिओ टाकील. तर खूप भारी असं भजन वगैरे म्हणतात, ठेवतात. ग्रुप आहे ब्रह्मचैतन्य म्हणून त्यांचा ग्रुप आहे. त्यांना म्हटलं मला सांगा, मी आवर्जून येईल. <laughs> तर काय म्हणता, चला सकाळची कामं. आता वाजलेत बरोबर 9. म्हटलं एक काढूया व्हिडिओ, तोपर्यंत घरात कोणी नाही आहे. <laughs> तर चला, बाकीची कामं अजून राहिलेत. उपवासामुळं काय म्हणजे स्वयंपाकाचं काय टेन्शन नाही, खिचडी भगर वगैरे करायची. मुलं आता 10ला येतील शाळेतनं. म्हणलं एक फ्रेश असा व्हिडिओ काढूया सकाळ सकाळ, बरं वाटतं. मग कामात काय पुन्हा थकवा आल्यागत होतंय. <laughs> तर चला, तुमच्याकडे कसं काय चाललंय नऊ देवीचा उत्सव? तर आजपासून आरतीला जायचंय. तर आमची तर पण आरती खूप मोठी असती. तुम्हीला तर व्हिडिओ तुम्हाला मी काढलेला आहे, तरी पण मी काढणार आहे गेल्यावरती. तोपर्यंत बाय सगळ्यांना.